कणेरी मठावर झालेल्या एका कार्यक्रमात मिलिंद परांडे यांनी जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं होतं. या प्रकरणी इंडिया आघाडीनं गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र गोकुळ शिरगाव पोलिसांनी कारवाई करण्यास टाळाटाळ केल्यानं इंडिया आघाडीच्या सदस्यांनी आज पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेतली. मिलिंद परांडे यांच्यासह गोकुळ शिरगावचे पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. विश्व हिंदू परिषदेचे संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी 21 मे रोजी कणेरी मठावर झालेल्या कार्यक्रमात धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं होतं, असा दावा इंडिया आघाडीनं केलाय. त्यामुळे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेऊन परांडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार द्यावी असं शिष्टमंडळाला सांगितलं. मात्र विहिपचे संघटन मंत्री परांडे यांच्या विरोधात अजूनही पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. या पार्श्वभूमीवर आज इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेतली. विहिपचे परांडे आणि कामात हलगर्जीपणा करणाऱ्या गोकुळ शिरगाव पोलीस निरीक्षकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा कणेरी मठावर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे संजय पवार, विजय देवणे, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, तौफिक मुल्लाणे, भारती पोवार, राष्ट्रवादीचे RK Powar, comrade Satishchandra Kamble, Shivajirao Parulekar, Raghu Kamble, Vyankappa Bhosale यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.